सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगर आठ मार्च महिला दिनानिमित्त घेण्यात आलेला खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा. सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माता पालकांसाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच समाजासाठी, समाजातील स्त्रियांसाठी, अनेक स्त्रियांच्या हक्कासाठी लढणाऱ्या सर्व मातृतुल्य आदरणीय वंदनीय सर्व स्त्रियांना विनम्र अभिवादन व त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या माता पालक व या खेळाच्या निमित्ताने जोडलेल्या सर्वच महिलांचे स्वागत करून करण्यात आले आणि हे स्वागत तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविकमधून शाळेची सर्व माहिती सौ धनश्री जोशी यांनी माता पालकांना दिली. यानंतर काही पालकांनी उत्स्फूर्तपणे गाणीही म्हटली. तसेच काही विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषामध्ये आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर मात्र सुरू झाला खेळ पैठणीचा. या खेळामध्ये वेगवेगळ्या खेळा खेळांचे पाच फेऱ्या घेण्यात आल्या व या पाच फेऱ्यामधून विजेत्या महिला अंतिम फेरीमध्ये दाखल झाल्या, ज्या होत्या पैठणीच्या मानकरी. ज्या स्त्रिया खेळातून बाहेर पडल्या त्यांनाही छोटेसे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. अंतिम फेरीमध्ये अटीतटीच्या स्पर्धेमधून तीन विजेत्या घोषित करण्यात आल्या. त्या तीन विजेत्यांची नावे पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक सौ अस्मिता संदीप कुगे यांचा सन्मान प्रथम क्रमांकाच्या पैठणीचे स्पॉन्सर्स सौ प्रीती पंकज मांजरे मॅडम यांनी केले. द्वितीय क्रमांक सौ लक्ष्मी महेश सरडे यांचा सन्मान द्वितीय क्रमांकाच्या पैठणीचे स्पॉन्सर्स सौ रश्मी रमेश कलाल मॅडम यांनी केले. तृतीय क्रमांक सौ गीतांजली योगेश माळी यांचा सन्मान तृतीय क्रमांक पैठणीचे स्पॉन्सर्स साईराम कलेक्शनचे प्रोपायटर राजू मोडगी यांच्या हस्ते करण्यात आला. हा संपूर्ण उत्तमरित्या पार पाडण्याचे काम श्री सुशांत जाधव यांनी केले. त्यांचाही सन्मान सत्कार मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक श्री सुनील चौगुले सर व इंग्रजी माध्यमचे मुख्याध्यापक श्री असलम संधी सर यांच्या हस्ते करण्यात आला. हा सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी नवकृष्णा व्हॅली स्कूल सेमी इंग्रजी माध्यम विजयनगर, इंग्रजी माध्यम म्हैसाळ मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.